नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर जरा जास्त वेळ न घेता आपण ब्रेकिंग न्यूज पाहूया. कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनात, पेन्शन आणि ग्रॅज्युएटीत होणार मोठी बंपर वाढ, खुशखबर. दिनांक बारा चार दोन हजार पंचवीस. चला तर पाहूया संपूर्ण बातमीच्या संदर्भातील माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी बातमी, सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांना होणार मोठा फायदा. कर्मचारी आणि पेन्शनधारकाचं फायनल झालं. एक पॉईंट दोन करोड कर्मचाऱ्याची सॅलरी, पेन्शन आणि ग्रॅज्युएटी मध्ये होणार वाढ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमी. सरकारी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. आठव्या वेतन आयोगास अखेर मंजुरी दिली. या आयोगाच्या अंमलबजावणी अंमलबजावणीमुळे केवळ पगारातच नव्हे तर ग्रॅज्युएटी, पेन्शन मध्ये सुद्धा लक्षणीय वाढ होणार आहे. या निर्णयाचा फायदा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनाही मिळणार आहे. सध्या किमान वेतन अठरा हजार रुपयापर्यंत वाढवण्यात आलेल्याला दोन हजार सव्वीस पर्यंत एकोणसाठ पर्यंत पोहोचल्यास वेतन अठ्ठाव वेतन अठ्ठावीस हजार सहाशे वीस होईल आणि फिटमेंट फॅक्टर हा दोन पॉईंट सत्तावन्न वाढला तर ही वाढ थेट अठ्ठावीस हजार सहाशे वीस पर्यंत वाढू शकते. आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न वाढला तर हेच वेतन छेचाळीस हजार सहाशे वीस पर्यंत वाढू शकते. म्हणजेच कर्मचाऱ्यांना अडोतीस टक्के पर्यंत वाढीव वेतन मिळण्याची शक्यता आहे. आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न असल्यास पेन्शन मध्येही जवळपास चौतीस टक्के वाढ होणे अपेक्षित आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार पंचवीस हजार असेल तर सध्या त्याला पेन्शन पन्नास हजार असेल तर त्याला सध्या पेन्शन पंचवीस हजार मिळत असते, तर चौतीस टक्के वाढीनंतर ते तेहतीस हजार पाचशे एवढे होणार आहे. नव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर ग्रॅज्युएटी मध्ये लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या मूळ पगार असलेल्या कर्मचाऱ्याला कर्मचाऱ्यांच्या तीस वर्षाच्या सेवेनंतर सुमारे चार पॉईंट एकोणनव्वद लाख ग्रॅज्युएटी मिळते. तर फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न वाढ जर झाली तर ही रक्कम ग्रॅज्युएटीची बारा पॉईंट छप्पन लाख रुपये होऊ शकते. त्यामुळे पगारात वाढ होऊ शकते. आणि आता कर्मचाऱ्यांच्या मोठ्या ग्रॅज्युएटीत फरक दिसून येणार आहे, वेतनातही फरक दिसून येणार आहे आणि पेन्शन पेन्शन मध्येही फरक होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. जवळजवळ आठव्या वेतन आयोगातला फिटमेंट फॅक्टर हा दोन पॉईंट सत्तावन्नच होईल अशी शाश्वती देण्यात येत आहे आणि करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला. धन्यवाद.